नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, घरात वास्तुदोष असेल तर घरातील वातावरण बिघडते. घरातील मंडळींना विविध समस्यांचा सामना करावा लागतो. घरात सतत वादविवाद होतात. वास्तुशास्त्रात असे म्हणण्यात आले आहे की घरातील वास्तुदोष व्यक्तीचे भाग्य बदलू शकतो, प्रगतीचे रस्ते बंद करू शकतो. त्यामुळे घरातील वास्तुदोषाचं वेळीच निवारण होणे आवश्यक असते, असे वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहे. सामान्यतः असे म्हटले जाते की घरातील वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या नसतील तर वास्तुदोष निर्माण होतो. पण वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोषाची कारणे अनेक असू शकतात. मित्रो, घरातील एखाद्या कोपऱ्यात जर अंधार असेल तर सूर्यप्रकाश पोहोचत नसेल तर घरात वास्तुदोष निर्माण होतो. घरातील स्वयंपाकघर आणि देवघर या ठिकाणी असलेली अस्वच्छता वास्तुदोषाचे प्रमुख कारण बनू शकते. मित्रो, अनेक जणांना घरातील मुख्य दरवाजासमोर चप्पल बूट काढणे वास्तुदोषाचे कारण बनू शकते. त्यामुळे तुम्हालाही जर तुमच्या दरवाजासमोर चप्पल बूट काढायची सवय असेल तर ती आजच बदला. मित्रो, घरात रात्रभर खरकटी भांडी न घासता तशीच ठेवणे हे सुद्धा वास्तुदोषाचे प्रमुख कारण मानले जाते. घरात जुन्या वापरत नसलेल्या वस्तू ठेवणे, आपण आठवणी म्हणून अशा वस्तू ठेवतो, पण या गोष्टीमुळे सुद्धा वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यता असते. घरासह घराचे प्रवेशद्वार स्वच्छ न करणे हेही वास्तुदोषाचे मुख्य कारण असू शकते. मित्रो, आता वास्तुदोषाची लक्षणे काय असतात तेही समजून घेऊया. घरातील वास्तुदोषाचे मुख्य कारण म्हणजे कुटुंबातील सदस्य वारंवार आजारी पडणे. सतत काही ना काही आजारपण घरात सुरू राहते. घराची आर्थिक स्थिती बिघडत असेल तर हे सुद्धा वास्तुदोषाचे लक्षण असू शकते. घरात होणारे वादविवाद, कुटुंबातील तणाव ही सुद्धा वास्तुदोषाची लक्षणे आहे. तुमचे काम थोडक्यासाठी पूर्ण होत नसेल, काम करण्यास अडथळा येत असेल तर हे सुद्धा वास्तुदोषाचे लक्षण असू शकते. तर मित्रो, ही होती घरात वास्तुदोष कधी निर्माण होतो याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.